ते आपल्याला त्याच्यामधून प्रोत्साहन देण्यासाठी अमरवीरसारखी जी मंडळ आहेत, अमरवीरसारखी जी मंडळ आपल्याला प्रोत्साहन देतात, त्याचा फायदा घ्या. आणि कुठेतरी परत एकदा एकनाथ सोलकर यांच्यानंतर कुठेतरी एक चांगला क्रिकेटपटू आपल्या देशाचं नेतृत्व त्या ठिकाणी केलं पाहिजे, एवढं सांगून सर्व खेळाडूंना शुभेच्छा देतो. आपणा सर्वांना आई भवानी उदंड आयुष्य देवो अशी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यानंतर विशेष आभार ज्यांनी आम्हाला या मंडळाला आमच्या या सहकार्य केलं असे आमचे शाखा प्रमुख आदरणीय जयसिंग भोसले साहेब.
उपस्थित व्यासपीठावर सर्व मान्यवर आणि अमरवीर सेवा संघ या संघाने जो काळा जो प्रीमियर लीग भरवला त्या पूर्ण अमरवीर सेवा संघाच्या पूर्ण कार्यकर्त्यांना पहिले धन्यवाद देतो की एवढ्या चांगल्या प्रकारचं चांगल्या टुर्नामेंट तुम्ही क्रिकेट सामने खेळवलेत, त्याबद्दल तुम्हाला संपूर्ण टीमला नवनाथ हे जे त्याचे मित्र सर्व सहकारी आहेत त्यांनी जे एक मेहनत घेतली त्या मेहनतीचं फळ म्हणून आज झालं. आणि आजच्या ज्या दोन टीमनी फायनल मारले, 21 11 या जे टीमनी फायनल मारले ते आमच्याच बिल्डिंगमध्ये 21चे पोरं मुलं आहेत त्यांच्या जे केले त्यावर त्यांना पण अभिनंदन देतो. आणि ज्या उपविजयी संघ झाला त्यांना पण आभार मानतो, यांचं अभिनंदन करतो. आणि असंच टुर्नामेंट करत जा, आमच्या पण आम्ही तुम्हाला सहकार्य करू एवढं तुम्हाला सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you sir. त्या अगोदर आपण या ठिकाणी जे 8 संघ यांचे संघ मालक त्यांना आपण या ठिकाणी सन्मानित करूया. 8 संघ जे आहेत त्या अगोदर आपण बड्डे करून घेऊया. या ठिकाणी आपल्यामध्ये उपस्थित मान्यवर आज 3 ते 4 बड्डे झालेले आहे. आपल्यामध्ये उपस्थित आहेत आमचे मित्र या ठिकाणी, यांचा आज वाढदिवस आहे. तो आपण बड्डे जयसिंग या ठिकाणी महेंद्र सातपुते यांचा वाढदिवस आपण साजरा करणार आहोत. वाढदिवस उद्या आहे पण आपण ॲडव्हान्समध्ये केक कटिंग करणार आहोत. सर या ना, सर्वांनी उभे राहा. चला मध्ये या सर. महेंद्र सातपुते यांचा वाढदिवस आहे. चला महेंद्र, हे आठवणीचे सण राहतील. Happy birthday to you, happy birthday to you Mahendra Satpute, happy birthday to you, may God bless you. तुम्हाला उदंड आयुष्य लाभो अशी श्री भवानी मातेकडे आम्ही प्रार्थना करतो आणि असेच असंच खेळत राहा अशी प्रार्थना करतो. आणि आपण खरोखर समाजकार्यामध्ये अग्रेसर राहा, खूप चांगलं काम करा.
त्यानंतर आता आपण वळूया या ठिकाणी आपण नवनाथ वरती आहे, नवनाथ या ठिकाणी जे 8 संघ होते त्याच्या संघ मालकांना आपण या ठिकाणी मोमेंटो देणार आहोत. सर्वप्रथम संघ गेम चेंजर्सचे संघ मालक रोशन मोरे वरती यायचे. रोशन मोरे गेम चेंजर्सचे संघ मालक रोशन मोरे गेम चेंजर्स आलेत का? त्यानंतर नक्ष इलेव्हनचे वसंत सकपाळ आणि रुपेश आंबेकर आलेत काय? नक्ष इलेव्हन, नक्ष इलेव्हन SR 11चा नक्ष 11 आले काय? SR 11चा संतोष झगडे आणि गणेश वाडी, संतोष झगडे SR 11 आलेत काय? श्री MB बॉईजचा मयुरेश भवर, MB बॉईजचा मयुरेश भवर, MB boys Mayuresh Bhavar. त्यानंतर साई पॅकरचा गणेश कुडवे, साई पॅकर, साई पॅकरचा गणेश कुडवे आल्यात काय? साई पॅकर. त्यानंतर मितांश इलेव्हनचा सुरेश बने, मितांश 11. त्यानंतर संघ मालक त्यांना आपण मोमेंटो देणार आहोत. ब्रह्मा बॉईजचा विशाल शेलार, ब्रह्मा बॉईजचा विशाल शेलार, ब्रह्मा बॉईज. सर निलेश आलेला आहे, ब्रह्मा बॉईजचं द्यायचं आपण या ठिकाणी. आणि निलेशला एक मॅन ऑफ the match पण राहिली आहे, ती द्यायची आहे, तीही आपण प्रदान करूया. टी शर्ट दिलं जाते, ते सेमीफायनलचा एक मॅचचा मॅन ऑफ the match दिला जातोय. निलेशला आपण टी शर्ट द्यायचं आहे. हॅट्रिक घेतली होती, सुरेख गोलंदाजी केली होती, एक मॅन ऑफ the match राहिली होती, त्याला आपण सन्मान करणार आहोत टी शर्ट देऊन, सरांच्या हस्ते आपण देणार आहोत. त्यांचा आवाज जोरदार, सुरेख गोलंदाज टाकणारा Nilesh man of the match. Ikki इलेव्हनचा संघ मालक सागर मल्हार, इक्की 11 सागर मल्हार. एक्की 11 मित्रांनो, एक्की 11 फायनल मारलेला संघ आहे, त्याचा संघ मालक सागर मल्हार या ना पुढे सर, सॉरी गुरुप्रसाद पांचाळ येतील, या ना गुरुप्रसाद पांचाळ या ना.
त्यानंतर या ठिकाणी जे आमचे खास करून स्कोरर होते, काल अनिल तरफरे होते, पण आज ओमकार करंजेकर आहेत. या ठिकाणी यायचे, सन्मान करायचा आमचा स्कोरर ओमकार करंजेकर यांचा सन्मान करायचा आहे प्लीज. मित्रांनो, जे खेळाडू समोर उभे आहेत जरा समोर या जरा. सर, ओ दादा जरा समोर बघा, सकाळपासून तुमच्यासाठी जी स्कोरिंग करणार आहे समोर या. टाळ्यांचा आवाज जोरदार या ठिकाणी. ओमकार करंजेकर आमचा स्कोरर, thank you. आपण आता पाहूया त्यानंतर मुंबईमधील ज्याने अनेक मॅच खेळलेत, ज्याला अनेक अनुभव आहे असा पंच म्हणून ज्याची ओळख पूर्ण महाराष्ट्र नव्हे तर भारताला आहे, नासिर शेख. टाळ्यांचा आवाज येऊ द्या पंच. त्यानंतर रमाकांत पवार दुसरे आमचे पंच आणि राजेश तलासुलकर आमचे तिसरे पंच. सर या ना वरती. Thank you. दुसरे आमचे पंच या ठिकाणी आपण पाहत आहोत रमाकांत पवार, राजेश तलासुलकर. आमचे जे लाईव्हचे जे शाहिदभाई आहेत ते इथे यायचंय. शाहिदभाई लाईव्हचे पूर्ण या ठिकाणी या. WW दिले दिले ना? Okay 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 okay. त्यानंतर मी निवेदन करतो की साहेब, आपण ही जी स्पर्धा पाहत आहोत, मी निवेदन करतो की आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी हे जे स्पर्धक आयोजक आहेत दीपक मोडकर, विजय साळुंके, संजय यादव, त्यानंतर नवनाथ गाडवे, आपण सर्वांनी मिळून यांचं स्वागत केलं पाहिजे. हे आयोजक आहेत, टाळ्यांचा आवाज जोरदार या ठिकाणी सन्मान केला जातोय. नाही विजय या, आपण या ना, आमचे जे या नवनाथ पुढे आहे, कारण आपले सर्व मान्यवर ज्यांचा सन्मान केला जातोय, नवनाथ ज्यांनी स्पर्धेचं आयोजन केलं. त्यानंतर मी माझा स्वतःचा सत्कार करतो. सकाळपासून आपण जे मला ऐकलं, मी सर्वांचा धन्यवाद देतो. खास करून नवनाथने मला या ठिकाणी बोलवलं. नवनाथ, धन्यवाद आपलं. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही कॉमेंट्री करत आहोत, पण आम्ही कॉर्पोरेट लेवलला असून पहिल्यांदा संधी मिळाली या ठिकाणी, तर तुम्हा सर्वांचा धन्यवाद. नवनाथ पाकिट दमदार आहे ना. त्यानंतर आपण या ठिकाणी बोलवणार आहोत most emerging player of the year 2024 Amarveer चषक. तो खेळाडू आहे काळाचौकी प्रीमियर लीगचा आदित्य चव्हाण. जोरदार टाळ्या. MB बॉईजचा खेळाडू आहे तो आदित्य चव्हाण. MB sports sponsor आहे. एक्की 11, एक्की 11चा खेळाडू आहे तो आदित्य चव्हाण, एक्की 11चा खेळाडू आहे. वसंत यादव यांच्या हस्ते आपण देणार आहोत. ती बॅट द्यायची आहे. त्यानंतर उत्कृष्ट गोलंदाज आहे तो म्हणजे या ठिकाणी निलेश, अंडर 19चा खेळाडू आहे, ब्रह्मा बॉईजचा, ज्याने खरोखर आज दिवस गाजवला, त्याचं नाव आहे निलेश लकुम, the best bowler 2024 KPL आणि प्लस चांदीचं नाणं दिलीप सर यांच्या हस्ते आपण देणार आहोत. दिलीप शिंदे सर यांच्या हस्ते ट्रॉफी पण आपण त्याला प्रदान करणार आहोत.
प्लस हे चांदीचं नाणं पण दिलं जाते त्याला. आपण चांदीचं नाणं बघून घ्या. टाळ्यांचा आवाज जोरदार. हे चांदीचं नाणं दिलं जाते.
बॅट्समन दिलंय कुठं? Emerging player of the year.
त्यानंतर उत्कृष्ट फलंदाज, खरोखर ज्यांनी आउटस्टँडिंग बॅटिंग केली या स्पर्धेमध्ये, मितांश 11चा खेळाडू आहे तो म्हणजे गोविंद वाल्मिकी, the best batsman 2024 Amarveer चषक. त्याला देतो आपण चांदीचं नाणं आणि कॅश प्राईज आणि ट्रॉफी. जयसिंग भोसले साहेब यांच्या हस्ते आपण देणार आहोत. त्यानंतर आपण मालिका वीर, प्रथमच असं होत आहे की आपण ज्याला मालिकावीर म्हणून आपण सन्मान करणार आहोत. आपण सांगू शकता की मालिकावीर कोण असू शकतो? कोणाला माहिती आहे? अजून कोण नावं आहेत का? बरीचशी नावं होती. राज होता, विशाल होता, बरेचसे खेळाडू या ठिकाणी होते. व्यवस्थित काय नाव मी विसरला, मगाशी नाव माझ्या तोंडावरती होतं. कुशल कोरडे, असे अनेक खेळाडू होते, पण ज्यामध्ये ज्यांनी खरोखरच खूप चांगली कामगिरी केली, पण त्याला आपण देतो आहोत मॅन ऑफ the series. पण हे तीन, एक नव्हे तर नव्हे तर तीन खेळाडू आहेत. सिद्धेश महाडिक, त्यानंतर आदित्य चव्हाण आणि कुशल कोरडे, तिघांना आपण सेम आपण देत आहोत. त्या ठिकाणी वरती यायचंय. पहिल्यांदा आपण तिघांना, आणि तिघांचे पण कॉईन सेम आहेत, तिघांना आपण या ठिकाणी मॅन ऑफ the series देत आहोत. या तिघांची मेहनत खूप मोठी आहे. राजेश मोरे यांच्या हस्ते आपण देणार आहोत. आणि मित्रांनो, हे काय आहे तर हे सोन्याचं नाणं आपण देत आहे. टाळ्यांचा आवाज जोरदार या ठिकाणी. सिद्धेश महाडिक, तिघांना नाणं दिलं जाते.
Aditya Chavan, Kushal Korde, Siddhesh Manik man of the series आपण पाहत आहोत. खरोखर अप्रतिम एक्की 11. त्यानंतर सेकंड प्राइज आपण देणार आहोत, कॅश प्राइज. ही कॅश प्राइज आहे 33,333 रुपये. द्वितीय पारितोषिक अमरवीर चषक. तर यायचे वरती या ठिकाणी कॅश प्राइज घेण्यासाठी मितांश 11 चा कर्णधार आणि त्याची पूर्ण टीम. मितांश 11 इथे खाली आहे ना. मितांश 11, मितांश 11 चेक द्यायचे साहेब आपल्या हस्ते. आरामात आरामात खाली उभे राहा. संघ मालक या ठिकाणी या. Thank you, best of luck तुम्हा सर्वांना पुढच्या वर्षी. आणि आता मात्र आपण आतुरतेने जे वाट पाहत होतो की कोण जिंकणार स्पर्धा, आणि जिंकलेली स्पर्धा आहे ही. 2024चा विजेता होतोय तो कला क्रीडा महोत्सव अमरवीर सेवा चषक, आणि तो जिंकलाय तो म्हणजे या टायमाला एकी 11 2024 चॅम्पियन बनतोय. मी निवेदन करतो की आदरणीय जयसिंग साहेब आणि आमचे रुपेश भाई यांच्या हस्ते आपण देणार आहोत ही चॅम्पियन ट्रॉफी. मोरे साहेब, आपण सुद्धा आपल्या हस्ते आपण देणार आहोत हे सर्व पारितोषिक. आदरणीय राजेश मोरेजी, जयसिंग भोसलेजी यांच्या हस्ते आपण देणार आहोत ही जी मानाची ट्रॉफी आपण प्रदान करणार आहोत. एक्की 11 एकनाथ सोलकर यांचा संघ अनेक वर्ष ज्याने महाराष्ट्र गाजवला आणि पहिल्यांदाच आपण नव्हे तर हे चौथं वर्ष यशस्वी वर्ष पाहायला मिळते. खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी टुर्नामेंटचं आयोजन पाहायला मिळालं आणि चॅम्पियन ऑफ the champion बनतोय तो संघ एकनाथ. नवनाथ प्लीज, नवनाथ, नवनाथ आपण आतमध्ये जायचंय. नवनाथ, नवनाथ, नवनाथ त्या ठिकाणी जा. चॅम्पियन ऑफ the champion होतोय तो मात्र या ठिकाणी एकी 11 2024 चॅम्पियन. Thank you सर्व मित्रमंडळाचं, आमच्या सर्व आयोजकांचं, आमचे जे मान्यवर मंडळी आहेत त्यांचं, ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्या सर्वांचं भरपूर धन्यवाद, आभार व्यक्त करतो. आपण या स्पर्धेच्या माध्यमातून पुढच्या वर्षी भेटूया याच ठिकाणी याच मैदानावरती एक मोठी स्पर्धा घेऊन. तोपर्यंत आपण रजा घेऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि आमचे जे साऊंडवाले त्यांचाही सन्मान केला पाहिजे. साऊंडवाले भाई, कोणाचा चष्म्याचा कव्हर राहिला असेल तर प्लीज घेऊन जा. चष्म्याचा कव्हर कोणाचा आहे?